अकोल्यातील लोहिया कंपनीच्या आवारातून विद्युत तारांची चोरी करणारा चोरटा अखेर सिटी कोतवाली पोलिसांच्या जाळ्यात सापडला. आरोपीकडून दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अकोल्यातील सिटी कोतवाली पोलिसांना मोठं यश मिळालं आहे. लोहिया कंपाऊंड येथील स्टोअर रूममधून चोरीस गेलेल्या विद्युत तारांच्या बंडल प्रकरणी चोरट्याला अटक करण्यात आली आहे. शिवसेना वसाहतीतील विजय अंबादास उंबस्कार या एकोणचाळीस वर्षीय चोरट्यानेच ही चोरी केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं आहे. पाच फेब्रुवारी रोजी राजेश लोहिया यांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यांच्या स्टोअर रूममधून सत्तेचाळीस बंडल किंमत सुमारे तीन लाख अकरा हजार रुपये चोरीस गेल्याचे त्यांनी नमूद केले होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी तपासाला गती देण्याचे आदेश दिले. सिटी कोतवालीच्या डीबी पथकाने तपासादरम्यान चतुराईने माहिती गोळा करत आरोपीची ओळख पटवली आणि त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून वेगवेगळ्या कंपनीच्या विद्युत तारांचे एकूण सत्तावीस बंडल जप्त करण्यात आले आहेत. या बंडलची किंमत सुमारे दोन लाख रुपये आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. तपासात पोलीस निरीक्षक सुनील किनगे व त्यांच्या पथकातील अधिकारी कर्मचारी यांचा मोलाचा वाटा आहे.
पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अंतर्गत श्री लोहियाजी यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की एक दोन पंचवीस ते पाच दोन पंचवीसच्या दरम्यान त्यांचं खोलेश्वर येथे असलेल्या अ, कार्यालयातील गोडाऊनमधून इलेक्ट्रिक वायरचे सत्तेचाळीस बंडल हे चोरी गेले. तो माल होता एकूण तीन लाख रुपयाचा. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कोतवाली येथे गुन्हा नोंदविण्यात आला. गुन्हा नोंदविल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री डोंगरे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास सुरू करण्यात आला. सदरचा तपास हा डीबी पथकाचे प्रमुख अश्विन शिरसाट पोलीस हवालदार यांना तो देण्यात आला होता. त्याच्यामध्ये आम्ही तपास करून एक आरोपी अटक करून त्याच्याकडून दोन लाख रुपयाचा जवळपास माल रिकव्हर केलेला आहे. आरोपीचा पी सी आर घेण्यात आलेला आहे.